शहरामध्ये मनपा प्रशासनाकडून विना पार्किंग वाहन चालकांवर दंड आकारणी सध्या सुरू आहे. असं असलं तरीही योग्य पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्याचा आरोप मनसेच्या वतीनं करण्यात आलाय आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आधी पार्किंगचं नियोजन करा मगच दंड आकारा या मागणीसाठी मनपा मुख्यालयासमोर उपोषण सुरू केलंय.
मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय की नागरिकांकडे पर्यायच उपलब्ध नाही. अशा स्थितीत मनपाकडून थेट दंड आकारणं हे अन्यायकारक आहे. शहरातील प्रमुख रस्ते, बाजारपेठ आणि शाळा परिसरामध्ये योग्य पार्किंग व्यवस्था न करता दंड लावणं म्हणजे प्रशासनाचा एकतर्फी निर्णय असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या उपोषणामुळे मनपा प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं असून आता मनपा या मागणीवर काय भूमिका घेतं याकडे शहरवासियांचं लक्ष लागून आहे.
इकडं आपला जवान सीमेवर जो लढतोय आणि त्या सीमे सीमेवर लढणाऱ्या जवानांचे कपडे घालून हे महानगरपालिकेचे कर्मचारी तर दमदाटी करताय ना संभाजीनगरच्या जनतेवर या पार्किंगच्या धोरणाच्या दंड वसुलीच्या दंड वसुलीच्या माध्यमातून ते हाणून पाडायची. आणि गायकवाड नावाचा एक कर्मचारी आहे, तो जवानांचे कपडे घालून ही कारवाई केली, जे एका वयोवृद्ध माणसाला त्यांनी अरेरावी भाषेमध्ये बोलला, त्याचं पहिले निलंबन करावं. त्यानंतर पार्किंगचं नो पार्किंग झोन बनवावे. पार्किंगचं नियोजन तुम्ही आधी करा. आणि आत्ता हिंदू बांधव जे आहेत रस्त्यावर खरेदीसाठी उतरलेले आहेत, त्यांच्या गाड्या आता रस्त्यावर लागणार शंभर टक्के, पण तुमचं पार्किंगचं नियोजन नाही. आता त्यांच्या गाडीवर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कुठलाही दंड आकारू नये, ही अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आमचं उपोषण आहे. दुसरी तर माझं जर उपोषण, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं उपोषण जर मनपा आयुक्त यांच्याकडनं बंद करण्याचा प्रयत्न जर झाला तर मी आपल्या समक्ष सांगतोय.
काय नेमक्या मागण्या आहे आपल्या?
मागणी आहे हीच आहे आमची गेल्या काही वर्षापासून की जो नो पार्किंग विषय आहे तो तो मनपा आयुक्तांनी पहिले पार्किंगसाठी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, त्यानंतरच त्यांनी पार्किंगची वसुली करावी. आता इथंच महानगरपालिकेसमोरच बघा तुम्ही, वाहनं जे लागले त्या नो पार्किंगमध्येच आहे, यांच्यावर का कारवाई करत नाही तुम्ही? सर्वसाधारण जनतेवर जे कारवाई करताना तर ही कारवाई त्यांनी आता थांबवली पाहिजे. त्याच्यासाठी मनसे तुमच्या म्हणजे महानगरपालिकेत खळखटाक आंदोलन उभा करेल.